निवृत्तीचे नियोजन पूर्वीसारखे अवघड राहिलेले नाही. आज अशी अनेक गुंतवणुकीची साधने आहेत ज्यामध्ये गुंतवणूक केल्यास निवृत्तीपर्यंत चांगला फंड तयार करता येतो. यासाठी दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. प्रथम, गुंतवणूक जितक्या लवकर सुरू केली जाईल तितके चांगले. दुसरे, गुंतवणुकीच्या बाबतीत तुम्हाला शिस्त पाळावी लागेल. गुंतवणूक बाबतीत नियम पाचशे पंचावन्न खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही वयाच्या पंचवीसाव्या वर्षी दरमहा फक्त पाच हजार रुपये गुंतवले तर तीस वर्षानंतर म्हणजेच पंचावन्नाव्या वर्षी तुमच्याकडे दोन कोटी चौसष्ट लाख रुपयांचा निधी असेल. यासाठी बारा टक्के वार्षिक चक्रवाढ व्याज परताव्याचा अंदाज लावला आहे. हे कसे घडेल याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पाचशे पंचावन्न सूत्र कसे कार्य करते? तुम्ही हे पैसे म्युच्युअल फंडाच्या एस आय पीद्वारे गुंतवले तर तीस वर्षानंतर तुमच्या फंडची किंमत फक्त एक कोटी शहात्तर लाख रुपये असेल. दोन कोटी शहात्तर लाख रुपयेचा निधी तयार करण्यासाठी दरवर्षी एस आय पी रक्कम पाच टक्के वाढवावी लागेल. वास्तविक या गणनेत व्यक्तीचे उत्पन्न दरवर्षी काही प्रमाणात वाढेल असा अंदाज आहे. त्यामुळे एस आय पी रक्कम दरवर्षी पाच टक्क्यांनी वाढवल्यास कोणतीही अडचण येणार नाही. दीर्घकाळात चक्रवाढीचे फायदे. मी वयाच्या पंचवीसाव्या वर्षी दरमहा पाच हजार रुपयाची गुंतवणूक केल्यास आणि एस आय पीची रक्कम दरवर्षी पाच टक्के वाढवल्यास बारा टक्के चक्रवाढ वार्षिक वाढ दराने तुम्ही पंचावन्न वर्षाचे झाल्यावर तुमच्याकडे सुमारे दोन कोटी चौसष्ट लाख रुपयाचा निधी असेल. दरमहा फक्त पाच हजार रुपये गुंतवणूक एवढा मोठा फंड कसा निर्माण होऊ शकतो यावर अनेकांचा विश्वास बसत नाही. तीस वर्षापर्यंत तुमची एकूण गुंतवणूक एकोणचाळीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये आहे. यावर तुम्हाला तीस वर्षात दोन लाख तेवीस हजार रुपयाचा परतावा मिळेल. मोठ्या वयातही गुंतवणूक सुरू करता येऊ शकते. हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की पाचशे पंचावन्न फॉर्म्युल्याचा अर्थ असा नाही की एखाद्या व्यक्तीने वयाच्या पंचवीसाव्या वर्षी गुंतवणूक केली तरच त्याला फायदे मिळतील. मोठ्या वयातही गुंतवणूक सुरू करता येते. फरक असा आहे की तुम्ही मोठ्या वयात गुंतवणूक करायला सुरुवात केली तर तुम्हाला दर महिन्याला गुंतवणुकीची रक्कम वाढवावी लागेल. त्याप्रमाणे तुम्हाला पंचावन्न ऐवजी पन्नास वर्ष वयापर्यंत गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला दर महिन्याला गुंतवणुकीची रक्कम वाढवावी लागेल. परतावा मिळण्याची अधिक संधी. तुम्ही वयाच्या पंचवीसाव्या वर्षी दोन कोटी चौसष्ट लाख रुपयाचा निधी तयार करायचा असेल तर तुम्हाला गुंतवणुकीसाठी पंचवीस वर्ष मिळतील. या कालावधीत तुम्हाला दरमहा पाच हजार रुपयाच्या गुंतवणुकीवर पंधरा पॉईंट पंच्याण्णव टक्के सी ए जी आर परतावा मिळवावा लागेल, तरच तुम्ही वयाच्या पन्नास वर्षापर्यंत दोन कोटी चौसष्ट लाख रुपयाचा निधी तयार करू शकाल.
दर महिन्याला अधिक गुंतवणूक. तुम्ही वयाच्या पंचवीसाव्या वर्षी गुंतवणूक करायला सुरुवात केली आणि दरमहा दहा हजार रुपये गुंतवले तर गुंतवणुकीच्या रकमेत वार्षिक पाच टक्के वाढ करून पंचावन्नाव्या वर्षी बारा टक्के सी ए जी आर परतावा देऊन पाच कोटी सत्तावीस लाख रुपयाचा निधी तयार केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की पाचशे पंचावन्न हा फॉर्म्युला नक्की गुंतवणुकीचा कसा उपयोगात आणला जातो आणि याचे आपल्याला काय काय फायदे मिळतात. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.